दोन हजार रुपये कमवायचे. किती? दोन हजार रुपये रिक्षा चालवून. ते कसे? ola, uber, Rapido हे सगळं सोडा, कुठं या? इथं या, Auto रिक्षा प्रीपेड बूथ या ठिकाणी या आणि या ठिकाणी येऊन रोजचे दोन हजार कमवा. ola, uber, Rapido यांना चार्जेस द्यायचा नाही या ठिकाणी. आता सध्या तर काही चार्जेस नाहीये या ठिकाणी, पूर्ण तुम्हाला फ्री मध्ये आहे आणि रोजचे दोन हजार कमवण्याची सुवर्ण संधी आहे. आता ती कशी ती मी तुम्हाला पुढे व्हिडिओ मध्ये दाखवतो की त्याची प्रोसेस काय आहे. तर पुढे या. तर हे आपलं प्रीपेड Auto रिक्षा बूथ आहे आणि हे पुण्यातील प्रत्येक रिक्षा चालकांसाठी, असं नाही की या रिक्षा चालकांसाठी आहे यांच्यासाठी नाही, हे प्रत्येक रिक्षा चालकांसाठी. प्रत्येक म्हणजे ज्या रिक्षा चालकांची या ठिकाणी नोंद झालेली आहे, या, या ठिकाणी पहिलं रजिस्ट्रेशन करायचंय. रजिस्ट्रेशन करण्यासाठी काय डॉक्युमेंट लागतात, काय लागतात हे पूर्ण तुम्हाला सगळं सांगितलं जाईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ थोडी पण स्किप नका करू. व्हिडिओ स्किप केली तर तुम्हाला त्याच्यातलं काहीच समजणार नाही. आणि आपल्या पेजला जर नवीन असाल तर आपल्या पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे तुमच्या इतर मित्र परिवारांपर्यंत ही व्हिडिओ जाईल आणि त्यांना पण दोन हजार रुपये कमवण्याची सुवर्ण संधी भेटून जाईल. तर पुढे या, या ठिकाणी या ठिकाणी मॅडम आहेत, मॅडम कडून आपण जाणून घेऊयात नेमकं की की या ठिकाणी कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन केलं जातं.
आपल्याकडे नोंदणी केली जाते. ओरिजिनल लायसन आणि आरसी लागतो आपल्याला. पण लाईव्ह फोटो मोबाईल मधनं घेतो. हा लायसन आहे, हा आरसी आहे. अशा पद्धतीने आपण नोंदणी करतो. कस्ट ड्रायव्हर कडनं आपल्याला रिक्षाचा फोटो, ड्रायव्हरचा फोटो आणि परमिट नंबर या डॉक्युमेंट्स आपण घेतो. आणि आपण जे स्कॅनर आहे, आपला जो वेबसाईट आहे, वेबसाईटचा स्कॅन हा ड्रायव्हरनी आणि पॅसेंजरनी दोघांनी स्कॅन करायचं कोम क्रोम कॅमेऱ्यातनं किंवा कुठल्याही ब्राउझरचा कॅमेरा असेल त्यातनं तुम्ही स्कॅनर स्कॅन करायचं आहे. ड्रायव्हरनी जर स्कॅन केला तर पॅसेंजरचा ओ टी पी येतो आणि आपला मोबाईल नंबर टाकून त्यातनं तुम्ही लोकेशन ट्रॅक करून ट्रिप स्टार्ट करू शकता. आणि कस्टमरनी जर स्कॅन केल्यानंतर ना कस्टमरला तुम्हाला ट्रिप तुमची ट्रिप डिटेल भेटती, जे तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरला शेअर करू शकता. सेफ्टी पर्पज हा खूप चांगला उपक्रम लाभलेला आहे सरांनी. तर याचा म्हणजे रिक्षा चालकांना व प्रवाशांना दोघांनाही फायदा आहे. लवकरात लवकर सर्वांनी नोंदणी करावी, कारण ऑगस्टच्या शेवटच्या महिन्या तारखेपर्यंत चालू असणार आहे. तर लवकरात लवकर या नोंदणी करून घ्या रिक्षा चालकांनी.
नमस्कार मित्रांनो, बघा या अशा पद्धतीने आपण स्टिकर बनवले गाडीला लावायला. तर आपल्याला गाडी एंट्री करताना हे स्टिकर आतमध्ये याच गाड्यांना परवानगी भेटणार आहे. आतमध्ये हे स्टिकर नसेल तर परवानगी भेटणार नाही. हे स्टिकर लावणं गरजेचं आहे. हे गाडी रजिस्टर झाली असं समजून येईन इथं. असं हे लावून दाखवतो तुम्हाला. बघा अशा पद्धतीने आपण स्टिकर लावणार आहेत.
तर मित्रांनो, आपण आता एका रिक्षा चालकाशी संपर्क साधणार आहे. या इकडे आपण पहिलं रिक्षा चालकाचं नाव सांगा.
मी सचिन क्षीरसागर, एक रिक्षा ड्रायव्हर आहे. पहिलं ola uber करायचो, सी एन जी भरायचा, त्यांचं ola उबेरचं कमिशन द्यायचं, व्यवस्थित भाडे पण देत नव्हते. आम्ही नंतर इथं प्रीपेड बूथ रे रेल्वे स्टेशनला नोंदणी केली आणि दिवसभर इथं भाडे मारतो. दिवसात दीड दोन हजार रुपये कमवतो.
म्हणजे ola uber पेक्षा एक नंबर आहे हे.
ola उबेरपेक्षा चांगलं आहे, म्हणजे आपल्या हक्काचं भाडं आपल्याला भेटतंय.
बर, ठीक.
जसं की त्यांना कमिशन कोणाला द्यायची गरज नाही किंवा काही नाही. माझी एक सर्व रिक्षा चालकांना विनंती आहे, इथं येऊन नाव नोंदणी करा आणि प्रीपेडचे भाडे मारा.
कमा.
ola उबेरपेक्षा बरं आहे.
तर मित्रांनो, वाट कसली बघताय, पटकन या ठिकाणी या दत्त मंदिराच्या पाठीमागल्या बाजूला या ठिकाणी नाव नोंदणी करा आणि नाव नोंदणी करून रोजचे दीड हजार दोन हजार रुपये या ठिकाणी कमवा. आणि ola uber रॅपिडोला चार्जेस देण्यापेक्षा आपण या ठिकाणी येऊन अ, जास्तीत जास्त पैसे कमवण्याचा कमवण्याची सुवर्ण संधी घ्या. धन्यवाद.